निवडणुकांच्या रणसंग्रामाद्वारे निवडून आल्यानंतर महापालिकेच्या सभागृहात पाऊल टाकण्यासाठी अनेक नवनिर्वाचित महिला नगरसेवकांनी कमरेला पदर खोचला आहे. घरातील जबाबदारीप्रमाणेच महापालिकेचे राजकारण जवळून बघण्यासाठी त्या सज्ज झाल्या आहेत. शहराची लोकसंख्या एकूण 17,27,692 इतकी आहे. त्यात 7,83,000 इतक्या महिला आहेत. त्यामुळे निवडणुकीच्या रिंगणातून विजयी झालेल्या महिला महिलांचे प्रश्न सोडवणार का याकडे लक्ष राहणार आहे. यावर्षी महापालिका निवडणुकीत महिलाराज आल्याचे पाहावयास मिळाले. शहर विकासाची धुरा सांभाळणाऱ्या महापालिकेसाठी 23 फेब्रुवारीला निवडणुकीचा रणसंग्राम संपला. पिंपरी चिंचवडमध्ये एकूण 128 विविध पक्षांचे नगरसेवक निवडून आले. त्यात 57 महिला आहेत, म्हणजे ही संख्या लक्षणीय आहे. आता नगरसेविका म्हणून तब्बल 57 महिला महापालिकेत प्रवेश करणार आहेत. नागरिकांनी 5 वर्षासाठी दिलेली जबाबदारी आणि काम करण्याची संधी आता या महिला साधणार आहेत. संधीचे सोने करण्यासाठी शेकडो उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. त्यात अनुसूचित जमाती, इतर मागासवर्ग, सर्वसाधारण अशा विविध गटांमधून उमेदवारांनी प्रतिस्पर्धाविरोधात दंड थोपटले. विशेष म्हणजे बहुतांश महिलांनी प्रथमच निवडणूक लढवली. अनेकांनी अद्याप महापालिकाही पाहिलेली नाही. राजकीय पक्षांकडून स्वतःला उमेदवारी न मिळाल्याने काहींनी आपल्या सौभाग्यवतींना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले होते. नवीन महिला आता महिला आरोग्याचा प्रश्न, महिला बचत गटांची नवीन योजना, खाजगी वाहनांमधून सुरक्षित प्रवास, महिलांसाठी शहरात स्वच्छतागृहे, महिलांवरील अत्याचार, महिलांसाठी स्वतंत्र पोलीस चौकी आदी प्रश्नांकडे दुर्लक्ष झाले होते. नवीन महिला उमेदवार तरी हे प्रश्न सोडवणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. प्रज्ञा खानोलकर सगळ्यात तरुण नगरसेविका, प्रभाग क्रमांक 16 ब रावेत किवळे, राष्ट्रवादीमधून 7,490 मतांनी विजय मिळवला. वय अवघं 21 वर्ष पूर्ण, शिक्षण MBA first term. राजकारण व शिक्षण या दोन वेगळ्या गोष्टी. राजकारणाचा वारसा मला काका मनोज खानवलकर यांच्याकडून मिळाला. काकांनी राजकारण म्हणजे काय, राजकारणात आल्यानंतर कोणत्या गोष्टींना प्राधान्य द्यायचे हे त्यांनी सांगितले. मतदारांनी जो विश्वास दाखवला तो सार्थ ठरवणार. मतदारांच्या मदतीनेच मी निवडणूक जिंकू शकले.